नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीच्या योग्य व्यवस्थापनासाठी कृषी विद्यापीठ परभणी येथील बायोमिक्स, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा, त्याच्यानंतर माओमिक्स, माऊ फंगस, माऊ फंगस, माऊमिक्स म्हणजे मेटारायझम. मेटारायझम काय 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 काम करतं, बायोमिक्स काय काम करतं आणि ट्रायकोडर्मा काय काम करतं हे पाहूया. तर बायोमिक्स हे जे आहे, बायोमिक्स वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी वनस्पती रोगशास्त्र विभाग, बायोमिक्स संशोधन आणि निर्मिती केंद्र. बायोमिक्स हे विविध उपयुक्त 14 सूक्ष्मजीवाणूंचे संशोधन मिश्रण वनस्पती रोगशास्त्र विभाग व नामक कृषी विद्यापीठ परभणी यांनी तयार केलेले आहे. या मिश्रणात पिकातील विविध रोग नियंत्रण करणाऱ्या बुरशी, जीवाणू व पिकास अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे सूक्ष्मजीव आहेत. या तयागात संशोधनातून हे मिश्रण सर्वच पिकांसाठी उपयुक्त असल्याने सिद्ध झाले आहे. बायोमिक्स वापर <clears throat> हळद, अद्रक पीक लागवडीपासून ते ही करता येते. हळद व अद्रक लागवडीपूर्वी बेणे प्रक्रियेसाठी किंवा बेणे प्रक्रियेऐवजी बीज प्रक्रियेसाठी पण सर्वसाधारण वेळेपेक्षा हळद लवकर उगवण क्षमता होते. तर बियाणे प्रक्रियेसाठी वापरता येतं. हुमणी, कंदमाशी, खोडकिडा यासारख्या किडीपासून पिकाचं संरक्षण होण्यासाठी वापरता येतं. कंदवर्गीय पिकात कंदाचा आकार, संख्या, लांबी आणि व्यास यामध्ये लक्षणीय वाढ होते. पिकात पांढऱ्या मुळांची जोमदार वाढ होऊन पिकास उपलब्ध अन्नद्रव्य उत्तम प्रकारे पुरवठा होतो. जमिनीतील अनुपलब्ध अन्नद्रव्य उपलब्ध होण्यास मदत होते. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत बायोमिक्स फवारणी केल्यास पानावरील ठिपके व करपा या रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. सूत्रकृमीपासून पिकांचे संरक्षण होते. पिकाच्या उत्पादकता व दर्जात वाढ होते. हळद वाळून हळदीचा उतारा जास्त मिळतो. तर बायोमिक्स वापराची पद्धत याप्रमाणे आहे. प्रति एकरसाठी 5 किलो आणि एक ड्रेंचिंग आणि एक स्प्रेसाठी प्रति 100 ग्रॅम ट्रायकोडर्मा, त्याच्यानंतर मेटरायझम 100 ग्रॅम आणि बायोमिक्स 100 ग्रॅम याचं द्रावण 10 लिटरमध्ये बनवून ते 100 लिटर तयार करून मल्टिप्लाय 100 लिटरमध्ये करून ते आपण एक एकरसाठी स्प्रेसाठी वापरू शकतो. आणि जर समजा ड्रेंचिंग करायची आहे आपल्याला बायोमिक्सची, बायोमिक्स, ट्रायकोडर्मा आणि मेटारायझम, तर याची आपल्याला जर ड्रेंचिंग करायची असेल तर प्रति एकरसाठी हे आपल्याला 5 किलो ट्रायकोडर्मा, 5 किलो आणि मेटारायझम 5 किलो याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. याची युनिव्हर्सिटीची प्राईज आहे मित्रांनो, ओरिजिनल पावती आहे ही, कृषी विद्यापीठ परभणी. तर याची प्राईज आहे ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये जर घेतलं तर प्रति किलो 200 रुपये प्रति किलो आणि लिक्विड फॉर्ममध्ये जर घेतलं तर प्रति लिटर 210 रुपये. पावडर फॉर्ममध्ये 200 रुपये किलो आणि लिक्विड फॉर्ममध्ये 210 रुपये लिटर याप्रमाणे याची प्राईज आहे. तर याचा वापर व्यवस्थित करून आपण आपल्या पिकाचं उत्पादन वाढवू शकतो. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि एकात्मिक कीट व्यवस्थापन आपण करू शकतो. तर आता बायोमिक्सचा आपण पाहिले फायदे काय आहेत. माओमिक्स मेटारायझमचे आपण फायदे पाहूया. माओमिक्सचे फायदे: पिकातील निरनिराळ्या मऊ कातडीच्या किडीवर किंवा अळ्यावर परोपजीवी पद्धतीने वाढ होऊन तिचे नियंत्रण करते. उदाहरणार्थ हुमणी, हिरवळी, हिरवी बोंडाळी, सेंद्री बोंडाळी, पांढरी माशी, वाळवी इत्यादीवर उपयुक्त माओमिक्स म्हणजेच मेटारायझम हे कार्य करत असतं. आणि वापरण्याचे प्रमाण आहे अळवणीसाठी 200 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून अळवणी करावी. स्प्रेसाठी आहे फवारणीसाठी प्रमाण 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. प्रति एकर प्रमाण अळवणीसाठी 200 लिटर पाण्यामध्ये 4 ते 5 किलो प्रमाणे वापरावे आणि फवारणीसाठी प्रति 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो किंवा 1 लिटर द्रव स्वरूप 1 लिटर घेऊन 100 लिटरमध्ये 1 लिटर घेऊन वापरावे. बायोमिक्ससोबत अळवणीसाठी एकरी प्रमाण 200 लिटर पाण्यामध्ये 2 किलो किंवा 2 लिटर बायोमिक्स, 2 किलो किंवा 2 लिटर माओमिक्स ह्या दोन्ही एकत्र मिसळून एका एकरसाठी पाण्यात मिसळून अळवणी करता येते. दुसरी गोष्ट आपण आता हे पाहूया, माओमिक्स मऊफंग म्हणतात ट्रायकोडर्माला. हे पहा, मऊफंग इथं आहे ना, हे मऊफंग हे ट्रायकोडर्मा आहे. आणि जे माऊमिक्स हे आहे, हे माऊमिक्स आहे, हे माऊमिक्स म्हणजे मेटारायझम आणि हे बायोमिक्स, हे बायोमिक्स. तर आपण ट्रायकोडर्माचे फायदे पाहूया. माऊफंग हे निरनिराळ्या ट्रायकोडर्माच्या प्रजातीचे मिश्रण आहे. हे मिश्रण सर्व पिकासाठी उपयुक्त असून जमिनीमधून होणाऱ्या अनेक प्रकारच्या रोगांच्या किंवा पिकांच्या रोगांच्या व्यवस्थापनासाठी उपयुक्त आहे. माऊफंग हेचे फायदे जमिनीतून व बियाण्याद्वारे प्रसारित होणाऱ्या निरनिराळ्या रोगकारक बुरशी व सूत्रकृमी परोपजीवी पद्धतीने वाढून वाढून त्यांचे नियंत्रण करते. उदाहरणार्थ रायझोक्टोनिया, फ्युजेरियम, पिथियम, क्लोरोसियम, व्हर्टिसिलियम इत्यादीसारख्या बुरशीवर वाढून त्याद्वारे पिकातील रोगांचे नियंत्रण करते. पिकास झिंक व इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये मिळवण्यासाठी मदत करते. पिकात अजैविक व जैविक ताण सहन करण्याची क्षमता निर्माण करते. पिकामध्ये अँटीऑक्सिडंट क्रियालाभ वाढवतो. वापरण्याचे प्रमाण. बीज प्रक्रिया. बीज प्रक्रियाकरिता 100 ग्रॅम किंवा 100 मिली मौफंग ट्रायकोडर्मा प्रति 10 लिटर बियाणे व चे प्रमाण लावावे. कंद प्रक्रियासाठी 200 ग्रॅम किंवा 200 मिली 10 लिटर पाण्यात मिसळून द्रावण करावे. लागवडीसाठी निवडलेल्या कंद या द्रावणात 30 ते 60 मिनिट बेणे बुडवून ठेवावे, नंतर लागवणीस घ्यावे. फवारणी. मऊफंग 100 मिली किंवा 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आळवणीसाठी मऊफंग 200 लिटर पाणी 200 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून जमिनीमध्ये पिकाच्या बुडास आळवणी करावी. मातीमध्ये मिसळण्यासाठी मऊफंग भुकटी 5 किलो प्रति 250 किलो कुजलेले शेणखतामध्ये मिसळून प्रति एकर शेतामध्ये पेरणीपूर्वी मशागतीच्या वेळी टाकावे. मऊफंग वापरताना घ्यावयाची काळजी. मऊफंगचा वापर कोरड्या जमिनीत करू नये. जमिनीत अर्धता असणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया केलेल्या बियाणे बेणे सूर्यप्रकाशात ठेवू नये. मऊफंग वापरण्यापूर्वी किंवा वापरल्यानंतर 4 ते 5 दिवस रासायनिक औषधांचा व कीटकनाशकांचा, तणनाशकाचा किंवा रासायनिक खताचा वापर करू नये. कॅनमधील द्रव स्वरूप जैविकांचे झाकण घरी गेल्यानंतर काढावे. म्हणजे तुम्ही जे कॅन नेले आहे तिथून इथून औषध भरून त्या कॅनाचं टोपण उघडून ठेवावं, कारण ते जिवंत आहे लिक्विड. Thank you मित्रांनो, धन्यवाद. याचा वापर आपल्या पिकामध्ये अवश्य करावा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. अधिक माहितीसाठी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788 वर संपर्क साधावा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.